रडू नको, रडू नको, रडू नको.
ऐक, मी असं म्हणतो, या धर्मशाळेत आले, एवढं मोठं बोर्ड वाचलं नाही? नावाची नोंद करावं लागते तधी. बाई कोण आहे?
आप्पा म्हणे बायको आहे.
चांगलं बोल, बाई कोण आहे?
आप्पा म्हणे बायको.
मागे शिलक शिलक मागे. बाई खरंच सांगा, हा कोण आहे तुमचा?
आप्पा मा नवरा आहे.
बाई बाईचा स्वभाव आवडला मला.
जग महाराज आवडला. आप्पा म्हणे बायको आहे.
बोलू नको.
आप्पा मा नवरा आहे.
हा, बाई कोण बोलती? ए, खरे ठीक झालं भडव्या, मी इथे आलो, नाही तर तुझा मर्डर झाला असता. हे मुंबई शहर आहे, इथं चोर गुंड मवाली असतात.
हं?
तुझा मर्डर केला असता आणि बाईवर बलात्कार झाला असता.
का मुंबई बेकार आहे म्हणे. गुंडमाल लोक राहतच म्हणे. तुले मार टाकती, मनवर बलात्कार करती.
अरे तुझा मर्डर आणि बाईवर बलात्कार.
मना मर्डर आणि तुनवर बेकार काय मे. मना मर्डर आणि तुनवर
ए, शिल्लक बोलतो का रे? जास्त आगाऊ दिसतो का तू?
नाही आप्पा.
नाव सांग तुझं, नाव सांग, नाव सांग, सांग तुझं नाव.
आता कसं होईल
तुला आता पोलीस स्टेशनामध्ये घेऊन जातो आणि तुझा रिमांड काढतो आता.
का? पोलीस स्टेशन मध्ये जायचं सात दिवस मा मन रिमा आण काढ राहणार.
रिमांड. बोल तुझं नाव बोल.
सात दिवस मा डायरेक्ट वरून थंड पाणी टाकीसा.
मागे कुल्फी, कुल्फी, हम्म
कुल्फी मागे कुल्फी बी.
कुल्फी. बोल, नाव सांग,
मन नाव लिहू ना,
नाव लिहू, सांग.
लिहू ना. शेण काढू आप्पा,
बापाचे नाव,
उपटी मारू बाप्पा,
गावाचे नाव,
दगड दुल्ला,
तालुका, जिल्हा.
एकच कुल्ला.
अरे आगाऊ दिसतो तू मला. अरे इकडे कसं काय आले तुम्ही?
आप्पा आमना भागमा दुष्काळ पडला.
हा बर.
माणसासले चारा भेटत नाही, ढोरसले भाकरी भेटत नाही.
गुरांना चारा आणि माणसांना भाकरी.
त्याकरता आम्ही तुमच्या भागामध्ये पोट भरायला आलो.
पोट भरायला आले, चला आपल्या घरी.
हो.
चला घरी.
का हो, आपण गरबी का?
नाही फुल खाले राहत असत्या तुम्ही बायनी गरबी का म्हणे का बरं ती का जनेल कुत्री आहे का? का जनेल कुत्री ती का बच्चा देल होता तिने का पायल होती ती का?
ए चायला मला खरे गोड बोलून आबरू घेतो का माझी?
चला आता चलो.
चला आपल्या घरी, वेळ करू नको.
खरं सांग, कडक होता का नरम होत?
हा आपला वाडा.
हा तुमचा वाडा मेंढर चरायला सोडले.
हा धनगर आहे का आम्ही?
धनगर आहेत का त्या?
हा
धनगरणी आहेत त्या, ठेलारी आहेत त्या.
मग एकच झालं ते.
बापरे, टावर अन टुवर अन कांड्यान लाइटिंग अन मीटिंग, गरले काय खर्च येले?
हम्म. आजकाल महागाईचा जमाना आहे.
अर
पन्नास लाख लागून गेले आतापर्यंत.
या घरले पन्नास लाख आणि या घरना बी तडा कोणता गावले का ठेवले?
हा बांधकाम अपुरं आहे अजून.
म्हणजे एअर कंडिशन पाच का फसका नावा निंगी जावं पाहिजे.
हा शिल्लक नको बोलू.
शिल्लक नाही.
हा हा अशी भूक असते का?
आप्पा लय भूक लागली हो. मन मना सरळ होत नाही, असा वाकडा रास.
अरे असं करायचं, असं भूक लागली बोलवतो माझ्या मुलीला.
हा जेवण पाहिजे.
बसा. वा रे वा, बरोबर आहे हो. मुंबई शहरात नवीन आहे ते, खेड्यागावचे आहे. भूक लागली, बोलवतो माझ्या मुलीला, फटका त्यांना जेवण देतो. अग बेटा पुष्पा,
आठ एक दिवस टेन्शनच राहणार नाही आप्पा. कोण आहे?
मुलगी पुष्पा,
काय नाव आहे? आधी ये. काय नाव आहे तुला?
समजलं का तुले? पुष्पा म्हणतोस माले.
ऐक, समज नका तुले खूप सामान कशी रे
ए, पुष्पा नाव आहे माझं.
त्याका खूप सा आप्पा चांगली हिनं काही लग्न बिग्न?
पुष्पा हो. बारावी पास आहे माझी मुलगी.
बारावीला आहे,
मुलगा शोधतोय आम्ही. ज्याप्रमाणे माझ्या मुलीचं शिक्षण,
बारावीला आहे.
हा, बारावी पास आहे.
काय पोरा सोरा
ऐ, लग्न नाही झालं माझं.
लग्न नाही अजून, मुलगा शोधतोय आम्ही. ज्याप्रमाणे माझ्या मुलीचं शिक्षण तसा मुलगा पाहिजे. काही नोकरी वगैरे,
सेना आपला बाग मा पोरग्या
नोकरी.
आर्मी माय पोरग्या सत्तावीस हजार रुपये स्टार्टिंग पेमेंट आहे, पुढे वाढणारी अजून.
हा हा मुलीचं वय काय, तुझ्या बापाचं वय काय, त्याच्याबरोबर लग्न लावतो का माझ्या मुलीचं?
मग कालच काय भरतीने
बस रे, जेवण कर गुमाने, बस खाले. बेटा हे आपल्या घरी आले, अन्न आणि पाणी तोच रुक्मणीचा धणी. माणसाने आल्या जीवनात अन्नदान करायला पाहिजे. तर जेवण तयार केलं का तू?
हा.
काय बनवलं?
बेसन आणि पोळी.
ए ए येडा समजी राहिला का ते? मी बेसन खात नाही. गरबाला शरीर नाही राहिला का करा?
बेसन खात नाही?
मला पोट बाबा जास.
भाऊ, बेसन नाही खात मग काय पाहिजे तुले?
पिठलं.
अरे बेसन न पिठलं एकच झाला राजा.
बेसन आणि पिठलं मा फरक आहे.
कसं काय?
बेसन म्हणजे पातळ रास आणि पिठलं म्हणजे पावडीवर तोडणं पडास.
हा. अरे र र र र र र र. अरे काय बोलतो रे?
हा.
अरे मूर्ख माणसा, अरे अन्न खायचं पण त्याला नाव ठेवायचं नसतं.
बेसन बनाडायला लाव.
अरे एकच झालं ना भाऊ.
आणि सगळं बनाडायला लावतो. बेसन, कांदा, निंबू, पापड. मी मायकरी आहे, मला काय चालत नाही. ही सगळं पासडा.
अरे आम्हाला बी काही चालत नाही राजा, आम्हाला बी काही चालत नाही.
हा. दत्त मार्गे आहे मी. आणि दोन चार गाड्या बोमिलला बुजायला लावतो.
पप्पा, तुम्ही जेवण बसणार? मला बी भूक लागेल, मी बी बसल. मी बी बसल जेवणले. मला बी भूक लागेल ना रे पप्पा. मम्मी, दूध दूध दे ना बा मम्मी. मम्मी, दूध. ओ पप्पा, ओ पप्पा,
हा. रडू नको बेटा, रडू नको
दूध दे रे.
बेटा, रडू नको, रडू नको. भूक लागेल. रडू नको, नेमका उभा राहा. रडू नको, रडू नको. तो काय भूक भूक, रडू नको नेमका बेटा, रडू नको बेटी. लागेले बंद करती ना. रडू रडू नको. या ताई काले बाग पोट ना तोडशी रे, तोडशी ना. बस.
पप्पा, पोट नाही भरणार अजून. अजून दूध.
हा, चाल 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 चाल. अरे उठ ना आता.
ना. काय आज त्या मुच्छार उती राहण्यात ना बस.
आ, पप्पा
आता वय
मला पोट खाली अजून, पोट नाही भरेल अजून.
पोट नाही बरं.
नाही.
अरे म्हणा सकडू मकडू, अरे म्हणा बाबू लकडू, पोट नाही बरं.
नाही.
कुठे जण उभा राह. अरे म्हणा दादा, आई म्हणा गाजर खाईले ही माय ना.
काय गाजर बोल लागला तुला?
त्यांना पुंजडे विकास का.
अरे, एकटे एकटे जेवणला बसतात. लहान मुलगा रडत होता.